ताईंची ही ऑर्डर आहे. काय आहे अभिषेक? विष्णू पाऊल आहे बघा. निधी ताईंची ऑर्डर आहे. चांदीमध्ये प्युअर आहे. अजून काय आहे दाखव. तुळस आहे, विष्णू तुळस, विष्णू लक्ष्मी तुळस, जी तुम्ही काल व्हिडिओमध्ये बघितली आपल्या विष्णू लक्ष्मी तुळस. ह्याच्यावरती बघा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची प्रतिमा आहे आणि शंख चक्र साईडनं ह्याला तुळस, लक्ष्मी विष्णू तुळस असं म्हणतात. आणि अजून काय घेतले ताईंनी? मॅग्नेट स्टोन, पॅराईट स्टोन म्हणजे मनी खेचण्याचं, पैसा खेचण्याचं काम हा स्टोन करतो. तर हा मनी मॅग्नेटसुद्धा तुम्हाला मिळेल. तुमचा व्यवसाय उद्योग असेल तर त्यासाठी हा खूप चांगला मनी मॅग्नेट स्टोन आहे, जो पैशाचा फ्लो वाढवतो आणि लक्ष्मीला आकर्षित करतो, पैसा खेचायचं काम करतो. तसंच ताईंनी बघा वेलताट पान घेतले आणि केसर घेतले. दिसते अभिषेक, खाली ठेव. तर बघा ही निधी ताईंची ऑर्डर आहे. तर अभिषेक दादा डिस्पॅच करत आहेत, आपल्या सर्वांचे लाडके अभिषेक दादा.
हा
हा ना, इकडे बघून सांग की. हा.